काय सांगणार आपल्या अ, शिक्षक विभाग आहेत कार्यालयासमोर शिक्षक आणि अ, मित्रवर्ग तुमचं इथं बसलेला आहे, काय तुमची भूमिका असणार आहे?
आज या ठिकाणी शिक्षक समितीचे जिल्हा सरचिटणीस रणजित राठोड यांनी आज अकरा वाजेपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर शिक्षकांच्या सार्वत्रिक बदल्या दोन हजार पंचवीस मध्ये जी मोठ्या प्रमाणावर अनियमितता केली, त्या संदर्भामध्ये रणजित राठोड सर व त्यांच्या संघटनेने वेळोवेळी प्रशासनाकडे निवेदनं दिली, पुरावे दिले. स्वतः जिल्हा परिषदचे सीओ आणि शिक्षण अधिकारी यांनी त्यांना पत्र दिलं, आश्वासन दिलं. एकीकडे आश्वासन द्यायचं, एकीकडे पत्र द्यायचं. आंदोलन केल्याच्या नंतर पुन्हा आश्वासन दिली, चार महिने पाठपुरावा केला, परंतु जे सार्वत्रिक बदल्यामध्ये दरवर्षीप्रमाणे शिक्षक संवर्ग एक मध्ये चुकीच्या पद्धतीनं दाखले दाखल करून लाभ घेतात, संवर्ग दोन मध्ये चुकीच्या पद्धतीनं दाखले देऊन लाभ घेतात, संवर्ग तीन मध्ये, तर ही संख्या दोन हजार अठराला तीनशे होती. या वर्षीच्या सार्वत्रिक बदल्यामध्ये चौदाशे सत्तर संवर्ग एक मध्ये आहे. म्हणजे त्या चौदाशे मध्ये जिल्हाभरातील शिक्षक रणजित राठोड सरांना पुराव्यानिशी सादर करताय की सर याच्यामध्ये पाच सातशे लोकांनी बोगसगिरी करून लाभ घेतलेला आहे. मागील दोन वेळेस झालेल्या बदल्यात, तीन वेळेस बदल्यामध्ये जिल्हा परिषदने यांना पाठीशी घातलं. सर्व संगनमताने एक मोठं रॅकेट आहे, कारण हे दाखले देणारे डॉक्टर्स, हे दाखले देणारे हॉस्पिटल यांनी चुकीच्या पद्धतीने दाखले दिले म्हणजे तिथं आर्थिक व्यवहार झालेला आहे. त्याची पडताळणी करणारे खालचे अधिकारी पंचायत समितीपासून तर जिल्हा परिषद पुढे यांनी सुद्धा त्यांना संगनमताने त्यांना त्याच्यातून वगळलेलं आहे. आणि जो गोरगरीब शिक्षक आहे, वाडी वस्ती शाळेचा शिक्षक असेल, सर्वसामान्य शिक्षक असेल, यांना मात्र थातूर मातूर दहा पंधरा लोकांवर कारवाई करून बदल्यामध्ये जे शेकडो शिक्षक आहेत, जे दोषी आहेत, त्यांना पाठीशी घालण्याचं काम प्रशासन करत आहे. या संदर्भात आम्ही सर्व संघटना या ठिकाणी शिक्षक परिषदेचे नितीन पवार आहेत, त्यांचे जिल्हाध्यक्ष सांगळे आहेत, शिक्षक संघाचे शिसोदे सर आहेत, आदर्श शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष बाबुराव राठोड सर आहेत, एरंडे सर आहेत, जुनी पेन्शन संघटनेचे अशोक चव्हाण सर आहेत, वस्ती शाळेचे भोसले सर आहेत. अशा दहा पंधरा संघटना ज्यांनी कृती समिती म्हणून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर भर पावसात आंदोलन करून शिव यांना कारवाई करा म्हणून आयुक्तांना सांगितलं होतं. आयुक्तांनी प्रधान सचिवांना पत्र काढले, शिवांना पत्र काढले, परंतु शिक्षण विभागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे. शिक्षण विभाग हे फाईलच सीओ कडे देत नाही आणि म्हणून दोषीवर कारवाई होत नाही. हे मोठं रॅकेट आहे, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी जिल्हाभरातील प्रामाणिक निष्पाप शिक्षक आठ हजार शिक्षकांचा पाठिंबा रणजित राठोड सरांना या ठिकाणी यांच्या आंदोलनासाठी आहेत. आणि आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून विभागीय आयुक्त आणि आजच आमचे काही कार्यकर्ते मुंबईला गेलेत, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्र्याला दिलं, ग्रामविकास मंत्र्याला दिलं, सोबत केनेकर साहेबांचे दोन तीन लोकप्रतिनिधी आमदार होते त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी गेले. पालकमंत्र्याला आज निवेदन दिलेलं आहे, पोलीस महासंचालकाला निवेदन दिलेलं आहे आणि आरोग्यमंत्री जे आहेत त्यांना आम्ही भेट घेणार आहोत. आणि हे कुठंतरी, आणि विशेष म्हणजे आम्ही कोणाचे नाव घेत नाहीये. ज्या लोकांनी आम्ही काही बोगस लोकांची नावं दिली आमच्या काही मित्र संघटनांनी, काही शिक्षकांनी, तर ते बोगस लाभ घेणारे शिक्षक त्यांना धमक्या देत आहेत, तू कसा फिरतो, कशी शाळा करतो, तुझी नोकरी घालतो, अशा प्रकारच्या धमक्या दिल्यामुळं काही जिल्हा अध्यक्ष परेशानी, ते रात्रभर झोपत नाही. तर अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून लोकशाही मार्गाने या अन्य जिल्हा परिषद प्रमाणे या सगळ्या चौकशा झाल्या पाहिजे. जे दोषी आहे त्यांच्यावर कारवाई करा, जर दोषी नसेल आमचं काही म्हणणं नाही, ही आमची प्रमुख मागणी आहे.
तर याच्यामध्ये महाराष्ट्रभरातून किती जिल्ह्यात या प्रकरण तुम्ही चव्हाट्यावर आणले याचे?
यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार अठराला जेव्हा हे सतराला ऑनलाईन बदली धोरण आलं, पुणे येथून प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे सॉफ्टवेअर, त्या ठिकाणून एक लाख दहा हजार शिक्षकाच्या बदल्या होत्या दरवर्षी, त्याला टक्केवारीचं प्रमाण नाही. आणि मग ज्यावेळेस दोन हजार अठराला एक दोन टक्के लोकांनी बोगसगिरी केली, त्याच्यानंतर एकोणीसला ती टक्केवारी पाच सात टक्के झाली, नंतर दोन हजार बावीसला तेवीसला ती टक्केवारी पंधरा वीस टक्के झाली. आणि मग त्यांना काही झालं नाही, त्यांच्यावर कारवाई झाली नाही, तर आज दोन हजार पंचवीस ला हे चाळीस टक्के प्रमाण बोगसचं झालं. आणि आता जर या शासनानं प्रशासनानं यांना पाठीशी घातलं, कारवाई नाही केली, तर पुढच्या बदल्यामध्ये तर अगदी नव्वद टक्के बोगस होईल. सगळेच बोगस झाले तर कोणावर कारवाई करायची, अशी परिस्थिती आहे. म्हणून शासनाने निपक्षपाती चौकशी केली पाहिजे, संघटनेला टार्गेट केलं नाही पाहिजे, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन लढत राहू. न्याय नाही मिळाला तर न्यायालयात सुद्धा दाद मागू. दिलीप ढाकणे याचा गुरु आहेत मी.
आदर्श शिक्षक समिती सांगणार.